नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. विधान परिषद निवडणुकीवरून आमदार शशिकांत शिंदे यांचा महायुतीला टोला, आमदारांच्या मतदानावरून केली टीका. राज्यात आणि केंद्रातील सरकार हे नेहमी विरोधकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. शनिवारी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत ते प्रकर्षाने जाणवले. एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय देण्याचा प्रयत्न झाला आहे. निपक्षपातीपणाने निवडणुकीची अपेक्षा करतो, मात्र ती दिसून येत नाही, अशी टीका शनिवारी अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केली. विधान परिषद निवडणुकीत प्रत्येक पक्ष हा आपला उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्न करत होता. त्यासाठी मतांच्या आकड्यांची बेरीज देखील करण्यात आली. विशेष म्हणजे यापूर्वी बहुतांशी निवडणुका बिनविरोध झाल्याने आमदारांचे महत्त्व लक्षात येत नव्हते. यावेळी मात्र आमदारांचे महत्त्व सर्व राजकीय पक्षांना कळाले आहे, असे स्पष्ट करून आमदार शिंदे म्हणाले की, ज्यावेळी महाविकास आघाडीचे आमदार अनिल देशमुख आणि नवाब मलिक हे तुरुंगात होते, त्यावेळी त्यांना मतदान करण्यापासून न्यायालयाने नाकारले होते. आज मात्र तशी परिस्थिती दिसलीच नाही. मतदानासाठी काही आमदारांना न्यायालयाने परवानगी दिली. ही तफावत आहे. ही थोडीशी चुकीची वाटते. निपक्षपातीपणाने निवडणुकीची अपेक्षा करतो, मात्र ती दिसून येत नाही, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. निवडणूक प्रक्रिया असो की निवडणूक आयोग असो, एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय देण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे शंकेचे वातावरण निर्माण होते आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.
ज्यावेळेला अनिल देशमुख आणि नवाब भाई हे ज्यावेळेला त्या ठिकाणी तुरुंगात होते त्यावेळेला कोर्टाने त्यांना परवानगी नाकारली होती आणि आज अशी परिस्थिती आहे की आज अ, काही अ, म- मतदानासाठी काही आमदारांना परवानगी कोर्टाने दिलेली आहे. ही तफावत आहे ना, ही थोडीशी मग काय होतं, आपण निपक्षपणाने जी निवडणुकीची अपेक्षा करतो, कोर्टाच्याकडून अपेक्षा करतो, त्यामध्ये इम्बॅलन्सिंग दिसते असं दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे आता अ, निवडणूक आयोग असो किंवा निवडणूक प्रक्रिया असो किंवा काही, प्रत्येक असलेल्या याच्यामध्ये एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय जर दिला गेला तर त्याची अडचण होते आणि त्यामुळे शंकेचं वातावरण निर्माण होतं, एवढाच विषय आहे.
कोरेगावच्या किसनप्यारी रामनारायण मर्दा बालवाडीत बालवारकऱ्यांचा दिंडी सोहळा. कोरेगाव येथील the modern education सोसायटीच्या किसनप्यारी रामनारायण मर्दा बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयाच्या आवारात शनिवारी सकाळी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पालकांनी हा सोहळा पाहून आनंद व्यक्त केला. शाळा आवारात दिंडी काढण्यात आली. त्यात झाडे लावा, झाडे जगवण्याचा संदेश देण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केलेली होती. वारकरी संप्रदायाची परंपरेला जोपासून टाळ मृदुंगाचा गजर करून दिंडीला सुरुवात झाली.
या अभिनव दिंडी सोहळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मधुमिता विरकर, शिक्षिका धुमाळ सौ माया भोसले, उज्ज्वला खटावकर, शोभा डोंबे, कोमल राजगुरू, मनीषा निगडीकर, संगीता निदान, शैला शिंदे, रंजना काटे यांच्यासह शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. उमेदच्या मागण्या न्याय प्रश्न सोडवण्यासाठी विशेष पुढाकार घेणार नामदार महेश शिंदे. आंदोलनकर्त्यांशी साधला संवाद. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या मागण्या न्याय्य आहेत. या संदर्भात लवकरच मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करणार असून या मागण्या मान्य होण्यासाठी विशेष पुढाकार घेणार आहे, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी शनिवारी सकाळी अकरा वाजता खटाव येथे दिली. उमेद संघटनेच्या वतीने न्याय मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर मोर्चा देखील काढण्यात आला. या आंदोलनास नामदार शिंदे यांनी भेट देऊन पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली होती. अधिवेशन संपल्यानंतर शनिवारी मतदारसंघात दाखल झाल्यानंतर खटाव येथील आपल्या निवासस्थानी उमेदचे तालुका व्यवस्थापक ऋषिकेश जाधव, योगिता इंगळे, प्रभाग समन्वयक अमोल गोरे, ज्योती गायकवाड, तृप्ती दळवी, विनोद पाटील, अण्णा जाधव आणि केडर सदस्यांशी नामदार महेश शिंदे व भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी संवाद साधला आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देण्यात यावी. कार्यरत कंत्राटी अधिकारी, कर्मचारी व समुदाय संसाधन व्यक्तींना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, प्रभाग संघ स्तरावरील केडर कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापकांचे इतर उमेद अभियानातील केडरप्रमाणे मानधन वाढ करावी आदींसह विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेची दिमाखदार कामगिरी, एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त, अल्पवयीन मुलासह संशयित ताब्यात. सातारा जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या ज्येष्ठ नागरिक आणि महिलांवरील हल्ल्यांच्या गुन्ह्यातील संशयित शेख सुरेश भोसले, राहणार खामगाव, तालुका फलटण याच्यासह एका अल्पवयीन मुलाला सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून विविध पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या सव्वीस गुन्ह्यांची उकल झालेली असून एकोणचाळीस लाख नऊ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सातारा तालुका पोलीस ठाण्याकडील तीन गुन्हे, सातारा शहर पोलीस ठाण्यातील तीन, फलटण शहर पोलीस ठाण्यातील तीन, कराड तालुका पोलीस ठाण्यातील दोन, खंडाळा पोलीस ठाण्यातील तीन, फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यातील एक यासह लोणंद, शिरवळ, भुईंज, दहिवडी पोलीस ठाण्यातील दोन आणि औंध वडूज पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक गुन्हा उघडकीस आला आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई झाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे.
दोन्ही आरोपी त्या ठिकाणी आपल्याला सापडले. सापडल्यानंतर त्यांना गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांच्याकडनं तपास करायला सुरुवात केली.
आम्हाला जे वाटत होतं की एक दोन चार गुन्हे होतील, पण याच्यामध्ये बरेच गुन्हे निघत गेले आणि आता आजच्या परिस्थितीत, आजच्या घडीत सव्वीस गुन्हे ह्या दोघे आरोपींनी सातारा जिल्ह्यात केलेले अशी आमच्याकडे आता माहिती आहे. त्याच्यामध्ये सातारा तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे, सातारा शहरला तीन गुन्हे, शाहूपुरीला एक गुन्हा, लोणंदला दोन गुन्हे, खंडाळाला दोन गुन्हे, फलटण शहरला तीन गुन्हे, शिरवळला दोन गुन्हे, भुईंजला एक गुन्हा, औंधला एक गुन्हा, दहिवडीला दोन गुन्हे, वडूजला एक गुन्हा, भुईंजला अजून एक गुन्हा, कराड तालुक्याला दोन गुन्हे, फलटण ग्रामीणला एक गुन्हा आणि खंडाळाला अजून एक गुन्हा, असे सव्वीस गुन्हे या आरोपीने सातारामध्ये दोन हजार तेवीस पासून केलेले आहेत. आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी फिर्यादी करून सोना, दागिने असं सगळं मुद्देमाल जो आहे तो चोरी केला होता. यांच्याकडून रिकव्हरी करणं खूप अवघड होता, कारण अजिबात हे आरोपी काही बोलत नव्हते आणि इंट्रोगेशन किंवा इतर कुठलेही जे डावपेच आपण वापरतो त्यांचा त्यांचा फार काय असा प्रभाव दिसून येत नव्हता. परंतु आपण तरी याच्यामध्ये आपण हार मानली नाही आणि आपण त्यांना वेगवेगळ्या इंट्रोगेट करणारे जे आपले अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, त्यांचा आपण याच्यामध्ये वापर केला आणि शेवटी मग त्यांना त्याच्यामध्ये कबुली द्यावी लागली आणि त्यांनी सगळ्या गुन्ह्याची कबुली दिली. आणि याच्यामध्ये आज या घडीत आपल्याकडे चौपन्न तोळे तीन ग्राम म्हणजे टोटल जवळजवळ सहाशे ग्राम सोना ह्या दोन आरोपींनी आपल्याला या गुन्ह्यामध्ये दिलेला आहे. त्याची आजची किंमत जवळजवळ एकूण चाळीस लाख रुपये होती. एवढं सोना ह्या दोघे आरोपींनी आता रिकव्हरी करून दिलेला आहे.